दरम्यान या वादावरती शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सरकारवरती टीका केली, तर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केलाय.
नाईलाजानी झालेली mahayuti दिसते आहे. प्रत्येकाला वाटतं मी मुख्यमंत्री उद्या होईल, अशा प्रकारचाच प्रत्येकाला वाटत असल्यामुळे त्यांचे सहकारी, त्यांचे मंत्री कोणाचंही एकमेकांचं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे. सरकार राज्यामध्ये failure झालेलं आहे आणि राज्यामध्ये या सरकारच्या बाबतीमध्ये आपापसातलेच वाद एवढे आहेत की प्रत्येक मंत्री स्वतंत्रपणाने वक्तृत्व करतो, स्वतंत्रप्रमाणे वाद घालतोय आणि एक वाक्यता नसल्याचं चित्र या महाराष्ट्रामध्ये आम्ही या mahayuti च्या माध्यमातून पाहतोय.
नाही, फार वाद नाही आहे. आम्ही आता काही अधिकार राज्यमंत्र्याला देतो आहे. कुठले कुठले अधिकार द्यायचे याच्याबद्दल चर्चा सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे सर्व कॅबिनेट मंत्र्यांना, मलाही सांगितलं आहे, सर्वच कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितलं आहे की काय काय अधिकार तुम्ही राज्यमंत्र्यांना देणार आहे याचा टेबल करा, मी माझ्या खात्याचा मी पाठवतो आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये.
सर्वच मंत्री आता राज्यमंत्र्याच्या अधिकाराकरता त्यांनी काय काम द्यायचे, जसं आता मी माझ्या खात्यामध्ये तीन हजारच्या वर हिअरिंग्स राज्यमंत्र्याला दिलेले आहेत, महसुली हिअरिंग, आणि त्यामुळं अजून जे काही अधिकार.